नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की स्थानिक निवडणुकांमध्ये महायुतीमध्ये अंतर्गत संग्राम राहणार आहे, कारण तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची कोंडी ही अटळ आहे. कारण महायुतीमध्ये लोकल इलेक्शन हे कशा पद्धतीने होईल, तिन्ही पक्ष हे मुख्य आहेत. मग भाजप आहे, शिवसेना एकनाथ शिंदे आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस, आणि म्हणून मग कार्यकर्त्यांमध्ये स्पर्धा खूप असणार आहे आणि यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची ठरवली. महायुती जर पाळल्या गेली नाही तर निवडणुका कशा होतील? आणि मग एका जागेसाठी, कारण लोकल जी निवडणूक असते स्थानिक स्वराज्य संस्थेची, ती कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते, कारण यातूनच पुढं आमदार खासदार हे अशा पद्धतीने नेते पुढे निवडली जातात आणि या ठिकाणी अनेक लोक इच्छुक असतात आणि मग त्यामध्ये सगळ्यांची मनधरणी करून समन्वय साधावा लागत असतो. पण अलीकडं महाराष्ट्रामधल्या राजकारणाचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की महायुतीमध्ये सुद्धा सगळं काही फार सुरळीत चाललेलं आहे असं नाही. आणि म्हणून मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मागच्या 3 वर्षापासून रखडलेल्या निवडणुका सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ते घेतल्या पाहिजेत आणि मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का ही चर्चा चालू आहे, महाविकास आघाडीचं काय होईल हेही चालू आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर जरी महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये महायुती असली तरी ती सुद्धा स्वबळावर निवडणुका लढवण्यासाठी, कारण आधी लग्न आणि नंतर युती अशा पद्धतीचं भाष्य सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्याला हे सांगता येत नाही की ही निवडणूक महायुती एकसंघपणे लढेल का स्वबळावर लढेल. काही ठिकाणी अनेक लोक इच्छुक असतील, मग स्थानिक उमेदवार नाराजीमुळं बंडखोरी करतील, अपक्ष उभं राहतील आणि मग त्यामुळं या निवडणुकीमध्ये तिकीट मिळवण्यासाठी जशी रस्सीखेच आहे तशी सत्ता प्राप्तीसाठी सुद्धा ती होऊ शकते आणि म्हणून मग याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर नेमकं यामध्ये काय होईल, आपण शेवटी तर्क लावत असतो, लॉजिक लावत असतो. निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते, त्यामुळं कार्यकर्त्यांची संख्या मोठी असणार हे स्वाभाविक आहे. त्यामुळं सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडं लागलेलं आहे. अजित पवारांना वाटेल की आपली लोकं जास्त स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात आल्या पाहिजेत, एकनाथ शिंदेंना तसंच वाटेल आणि मग देवेंद्र फडणवीसांना तर वाटणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून राज्यात गेल्या 3 वर्षापासून रखडलेल्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना न्यायालयाच्या आदेशामुळे मुहूर्त लागणार आहे. त्यामुळे या निवडणुकांची तयारी करीत असलेल्या कार्यकर्त्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे महायुतीतील 3 घटक पक्ष आगामी काळात होत असलेल्या या निवडणुकीमध्ये युती करून लढतील की स्वबळावर लढणार यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती एकत्रित निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलेलं आहे, पण त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की आधी लग्न आणि नंतर मग युती, आणि म्हणून मग त्यामध्ये सुद्धा काय होईल हेही आपल्याला पाहावं लागेल. आधी लगीन निवडणुकीचे, मग बघू युतीचे, आणि मग त्यानुसार जर झालं तर त्याचा काय परिणाम होईल हेही आपल्याला पाहावं लागेल. जे निवडणुकीनंतर युती करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तरी पण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते, त्यामुळे कार्यकर्त्यांची संख्या मोठी असणार आहे. त्यामुळं सर्वांचं लक्ष या निवडणुकीवर लागलेलं आहे आणि अचूकपणे आपल्याला हे सांगता येत नाही की या निवडणुकीमध्ये काय होईल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना राज्याच्या राजकीय पटलावर मोठी हालचाल दिसून येते. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये महायुतीतील कार्यकर्त्यांसाठी ही तयारी केवळ मैदानात उतरण्यापुरती मर्यादित नाही, ती उमेदवारी मिळविण्यासाठीच मोठी कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे महायुतीमधील भाजप म्हणजे बीजेपी, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागले असून महायुतीमध्ये उमेदवारी मिळविण्यासाठी मात्र कार्यकर्त्यांना कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठी रस्सीखेच असणार आहे. अंतर्गत गटबाजी आहे, महायुतीमध्ये सुद्धा गट करून त्यांना पुन्हाला कुठली स्थानिक स्वराज्य संस्था, कुठली महानगरपालिका आपल्याकडे घेता येईल यासाठी प्रयत्न करावे लागणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीमधील शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपसह घटक पक्ष एकत्र लढणार असल्याने जवळजवळ हे जर ठरलेलं असेल तरी जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, सोसायटी आहेत, म्हणजे आदीसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्त्या घडवणाऱ्या संस्था आहेत. येथे निवडून आलेले बहुतांश नेते पुढं आमदार, खासदार, मंत्री व राज्याच्या व जिल्ह्याच्या राजकारणामध्ये प्रमुख नेते झालेले आहेत. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अशी स्पर्धा असणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना ॲडजस्ट करण्यासह संधी देणाऱ्या व संस्थांच्या 5 वर्षापासून निवडणुकाच नाहीत, जिल्हा परिषद नाही, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाहीत, नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका, सोसायट्यावर निवडून जाण्यासाठी आता कार्यकर्त्यांना जोर लावावा लागणार आहे. प्रत्येक ठिकाणी महायुतीमधील तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते उमेदवारीसाठी इच्छुक असणार आहेत. जागांच्या वाटाघाटीत काही ठिकाणी नाराजी वाढू शकेल, पण गेल्या अनेक वर्षापासून निवडणूक लढविण्याची तयारी करत असलेल्यांना मात्र उमेदवारी मिळवण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. आणि मग या कसरतीमध्ये महायुतीमध्ये रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळेल. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे तिन्ही प्रमुख पक्ष आहेत. यामध्ये प्रत्येक पक्षांच्या आकांक्षांपेक्षा जागा मर्यादित असतील हे उघड आहे. म्हणजे एकाच मतदारसंघात अनेक इच्छुक उमेदवार असताना उमेदवारीसाठी होणारी चुरस ही केवळ पक्षांतर्गत न राहता आता युतीतील गटामध्येही निर्माण झालेली आहे.
जागा वाटपातील ही तडजोड कार्यकर्त्यांसाठी संभ्रम निर्माण करणारी आहे. त्यामुळे एका जागेसाठी इच्छुकांची संख्या मोठी असणार आहे आणि जेव्हा संख्या वाढते तेव्हा स्पर्धा मोठी होते. बंडखोरी आणि अपक्षांची चिंता ही वाढलेली असते. स्थानिकांच्या निवडणुकीमध्ये ज्या मतदारसंघात एका पक्षाची मजबूत संघटना आहे तिथे जर उमेदवारी दुसऱ्या घटक पक्षाला दिली गेली तर स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसून येणार आहे. ज्यांना तिकीट मिळणार नाही ते अपक्ष म्हणून उभे राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अधिकृत उमेदवारांची गणितं कोलमडणार आहेत. महायुतीमध्ये भाजप, शिंदे गट आणि अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी अशी प्रमुख घटक पक्ष आहेत. त्यामुळे एकाच मतदारसंघातील तीन वेगवेगळ्या पक्षांचे इच्छुक उमेदवार असू शकतात. त्यामुळे तिकीट वाटप करताना तडजोड करावी लागणार आहे आणि मग या तडजोडीमध्ये अनेकांची नाराजी निर्माण होईल आणि त्यातून मग ती बंडखोरी करतील, अपक्ष थांबतील, पक्ष सोडून स्वबळावर निवडणुका लढवतील आणि या सगळ्यांमुळं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेमकं काय होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून मग आपण पाहतो की मागच्या अनेक दिवसापासून ही देखील चर्चा आहे की मुंबई जर आपल्याकडे ठेवायची असेल तर ठाकरे बंधूंना एकत्र यावं लागेल आणि त्यासाठी सुद्धा वाटाघाटी चालू झालेली आहे. इकडं महाविकास आघाडी कशा पद्धतीने लढेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी कार्य करणारा जो कार्यकर्ता असतो तो आपलं स्वबळ आजमावून पाहत असतो आणि त्याची ती इच्छा असते आणि मग पक्षापेक्षाही त्याची काम करण्याची पद्धती, त्याची असणारी लोकांचे संपर्क ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि ती जागा जर युतीतल्या दुसऱ्या घटक पक्षाला सुटली असेल आणि मग याला तिथं जागाच नसेल तर तो बंडखोरी करून अपक्ष म्हणून उभा टाकू शकतो आणि अशा पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेचे निकाल हे बदलू शकतात. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तर होणारच आहेत, पण यामध्ये नुसतं निवडणुकीनंतरची स्पर्धा नाही तर निवडणुकीपूर्वी ही जागा कुठल्या आघाडीतल्या पक्षाला मिळेल आणि मग कुठल्या उमेदवाराला मिळेल, कुठला उमेदवार कशा पद्धतीने निवडून येण्यासाठी प्रयत्न करेल, ह्या सगळ्या अशा गुंतागुंतीच्या पेच या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असतात आणि लोकशाहीचा हा मुख्य घटक आहे. आणि म्हणून या निवडणुकांकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.